Welcome to our channel Career Making Guidance. NEET U G दोन हजार पंचवीसची परीक्षा अगदी सात दिवसावर येऊन ठेपले. आज रविवार आहे, पुढच्या रविवारी परीक्षा आहे. खूप साऱ्या विद्यार्थ्यांचा दोन वर्षापासून प्रत्येक सिलेबसचा अभ्यास कंप्लीट केलेला आहे, तरीसुद्धा थोडंसं भीती वाटते, काय करावं, टेन्शन येत आहे. माझं सिलेक्शन होऊ शकेल का, मला येणारेच प्रश्न येतील का, या संदर्भात संभ्रम आहे. कधी खूप चांगले मार्क्स येतात, कधी खूपच मध्यम मार्क्स येतात. मला खूप भीती वाटत आहे, मी काय करावं? काही काळजी करू नका, मानसिक संतुलन सर्वात महत्त्वाचं आहे. कोणत्याही गोष्टीवरती शांतपणे निर्णय घ्या, त्याच्यावरती तुम्ही विचार करा, हंड्रेड पर्सेंट तुम्हाला काही ना काही मार्ग सुचत असतो. तुम्ही केलेल्या दोन वर्षाचं अभ्यासाचा परिपाक म्हणून आपल्या सर्वांना जो काही रिझल्ट आहे तो आपल्याला नीट परीक्षेमध्ये येणार आहे. आजचा सु सर्वात महत्त्वाचा आपल्या सर्वांसाठी विषय आहे तो म्हणजे ELIMINATION THERAPY संदर्भात. एखाद्या गोष्टीमध्ये पर्याय आपल्याकडे जर समजा एखाद्या प्रश्नाचं उत्तर वाचल्यानंतर संपूर्ण आकलन झाल्यानंतर चार पर्याय वाचत असताना कधीही तुम्हाला पाठीमागे सांगितलेलं आहे की पहिला पर्याय बरोबर वाटला की लगेच बबलिंग करू नका, संपूर्ण चारही पर्याय वाचून घ्या. पूर्णतः वाचल्यानंतर आपल्या लक्षात आलं की बाबा कोणता पर्याय निवडायला पाहिजे. बऱ्याच वेळा खूप गडबड करते, फार सोपं वाटतं आणि एक नंबरचं उत्तर बरोबर वाटतं आणि बबलिंग करतून त्यानंतर लक्षात येतं की दोन नंबरचं त्यापेक्षा बरोबर होतं, तीन नंबरचं तर अगदीच बरोबर होतं. त्यामुळे संपूर्ण क्वेश्चन वाचा, संपूर्ण पर्याय वाचा आणि त्यातील परफेक्ट उत्तर शोधायला लागा. आज आपण कोणतीही जी स्ट्रॅटेजी वापरणार आहे, ज्या स्ट्रॅटेजीला आपण तुक्का स्ट्रॅटेजी असं म्हणतो. तुक्का म्हणजे अंदाजे गोळी मारणे. एखाद्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला येत नसेल तर त्या प्रसंगी काय करायला पाहिजे या संदर्भात आम्ही काही तुम्हाला गाईडलाईन्स सांगणार आहोत. वास्तविक पाहता अभ्यास चांगला केला पाहिजे आणि ॲक्युरेट उत्तर असलं पाहिजे तरच तुम्हाला मार्क्स मिळतील, याचंच आम्ही समर्थन करतो आहे. पण तरीसुद्धा आपल्याला सहाशे मार्क्स पडलेले आहेत आणि तिथून पुढे राहिलेल्या एकशे वीसमध्ये आपण काही तुक्का किंवा अंदाज अंदाजे उत्तर लिहून त्याचे मार्क्स आपल्याला पदरात पाडू शकतो का, या संदर्भात आज आपण चर्चा करणार आहे. बऱ्याच वेळा ज्या विद्यार्थ्यांना सहाशेपेक्षा जास्त मार्क्स पडतात अशा विद्यार्थ्यांचा अभ्यास बऱ्यापैकी चांगला झालेला असतो. त्यामुळे अशा विद्यार्थ्यांना एखाद्या प्रश्न ज्यावेळेस टफ लेवलचे किंवा डिफिकल्टी लेवलचे, एक्स्ट्रीमली डिफिकल्ट लेवलचे प्रश्न येतात त्यावेळेस त्यांचा अंदाज येण्याची पॉसिबिलिटी ही शंभर म्हणजे हंड्रेड पर्सेंट आपल्याला पंचवीस टक्क्याच्या जास्त असू शकते. म्हणजे आपण समजा चार प्र पर्याय आहेत, चार पर्यायामध्ये जो पर्याप्त योग्य पर्याय जो आहे तो पर्याय निवडत निवडणे म्हणजे प्रॉबॅबिलिटी प्रत्येक प्रश्नाची बरोबर येण्याची प्रॉबॅबिलिटी जी आहे ते पंचवीस टक्के आहे.
परंतु ज्या विद्यार्थ्यांचं म्हणजे कसल्याही प्रकारचा अभ्यास नाही अशा विद्यार्थ्यांची बरोबर येण्याची शक्यता ही पंचवीस टक्के एवढी आहे. परंतु सहाशेपेक्षा जास्त मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्याला मात्र तीच प्रोबॅबिलिटी जवळपास साठ टक्क्यापर्यंत जाऊ शकते. त्यामुळं पहिल्यांदा सर्वात महत्त्वाचा टॉपिक असा आहे की जर ॲक्युरेट उत्तर येत असेल तरच सोडवायला पाहिजे आणि त्याशिवाय जर तुम्हाला अंदाज येतच नसेल आणि कन्फ्युजनमध्ये असेल तर तो याचं उत्तर द्यायलाच नाही पाहिजे, हे आयडियल आमचं म्हणणं आहे. परंतु तरीसुद्धा तरीसुद्धा आपल्याला या दोन्हीमध्ये पर्याय निवडायचा आहे आणि स्कोअर ग्रो होण्यासाठी काही मदत होऊ शकते का या संदर्भात आम्ही आज गायडन्स करणार आहे. बऱ्याच वेळा कोणत्याही गोष्टीचा शॉर्टकटच्या माध्यमातून कोणतीही गोष्ट आयुष्यभरात शक्य होत नाही. त्यामुळं शॉर्टकटमधून तुम्ही कोणते मार्क मिळवावे असं आम्हालाही वाटत नाही. एखाद्या गोष्टीचं अंदाजे उत्तर लिहिणं हे शंभर टक्के चूक आहे असं आमचं म्हणणं आहे. परंतु तरीसुद्धा शेवटच्या क्षणामध्ये एखादा ज्यावेळेस मॅच जिंकत मॅचच्या शेवटचा बॉल असतो, शेवटच्या सहा बॉलमध्ये प्रत्येक बॉल हा सिक्स मारण्यासाठी प्रयत्न आपण करत असतो. त्यामुळं अशा वेळेससुद्धा मॅच जिंकण्याची पॉसिबिलिटी खूप सारी जास्त असू शकते. म्हणून आपण काही वेळा तुक्का स्ट्रॅटेजी वापरायला काही हरकत नाही असं आम्ही म्हणतो. बऱ्याच वेळा एखाद्या गोष्टीचा जो गेस करतो आपण, एखादा प्रश्न ज्यावेळेस पूर्ण वाचतो आणि त्यानंतर चारही प्रश्नाची उत्तरं वाचायला लागतो, त्यावेळेस त्याच्याबद्दल एक दर सर्वसाधारणपणे आपल्याला अंदाज येतो की हा प्रश्न आपल्याला कन्फ्यूज करत आहे. एक्झॅक्ट उत्तर माहीत असतं त्यावेळेस आपण लगेच बबलिंग करायला जातो आणि पुढच्या प्रश्नाकडे वळतो. परंतु ज्यावेळेस तुम्हाला चार प्रश्नांपैकी एखाद्या प्रश्नाबद्दल काही साशंकता वाटते आणि त्या त्यावेळेस चारही पर्यायापैकी पैकी कोणता निवडावा याबद्दल याबद्दल जे तुम्हाला कन्फ्युजन होतं त्यावेळेस तुम्ही ELIMINATION THERAPYचा वापर करायचा आहे. म्हणजे ह्या चारीपैकी मला एकाचं उत्तर शंभर टक्के माहीत नाही, परंतु हे उत्तर मात्र या चारीपैकी हे उत्तर मात्र शंभर टक्के नाही हे मात्र मला शंभर टक्के माहीत आहे. म्हणजे तो पर्याय आपण इलिमिनेट करायचा आहे. वास्तविक चारीच्या चारीमधला एक पर्याय पहिला इलिमिनेट करायचा आहे, राहिलेल्या तीनमध्ये नंतर एक पर्याय एलिमिनेट करायचा आहे, राहिलेले जे दोन आहेत त्यामध्ये तुम्ही तुक्का मारू शकता. परंतु जर कदाचित ही ELIMINATION THERAPY जी आहे ती त्यामध्ये कधीत कमीत कमी दोन दोन पर्याय एलिमिनेट झाले पाहिजे तर तुक्का मारला तरी चालू शकेल, कारण तुमची प्रोबॅबिलिटी जवळपास पन्नास टक्क्याच्या जास्त पुढे जाऊ शकते. तरी पण अशा प्रकारचे जर समजा दहा तुक्के मारले तर तुमचे पाच तुक्के जरी बरोबर बसले तरी सुद्धा पाच चौक वीस मार्क पडतात आणि पाच मार्क्स वजा होतात, म्हणजे पंधरा मार्काचा तुम्हाला बेनिफिट होऊ शकतो. त्यामुळं ELIMINATION THERAPYमध्ये दोन पर्याय तुम्ही इलिमिनेट केलेले असतील आणि जर राहिलेल्या दोनमध्ये एक तुक्का अंदाजे मारत असाल तर तुम्हाला जवळपास पंच्याहत्तर टक्के फायदा होऊ शकतो. परंतु जर समजा चा चारीमधला एकही पर्यायाबद्दल आपल्याला कन्फ्युजन होत नाही, एकही पर्याय निवडण्यासाठी आपल्याला शंभर टक्के या पर्याय निवडावा असं वाटत नाही आणि त्याचबरोबर या चारही पर्यायामधला कोणता एखादा एलिमिनेट करावा असंही वाटत नाही, अशा वेळेस तुक्का मारणं शंभर टक्के चूक आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा की चारही पर्यायाबद्दल कन्फ्युजन असेल तर ते तुम्ही सोडवू नका. चारीपैकी दोन इलिमिनेट केलेले असतील तर मात्र तुम्ही शंभर टक्के तुक्का मारा. आता बऱ्याच वेळा चारीपैकी तीन जर इलिमिनेट झाले तर एक ॲक्युरेटच येत आहे, परंतु चारीपैकी फक्त एकच इलिमिनेट झाला आणि नंतर राहिलेला तीनपैकी जर कन्फ्युजन असेल तर मात्र तुमची प्रो प्रोबॅबिलिटी आहे ते साठ ते पासष्ट टक्क्यापर्यंत जाऊ शकते, परंतु चुकण्याची पॉसिबिलिटी पण कधी कधी साठ टक्क्यापर्यंत जाऊ शकते. त्यामुळं इलिमिनेट होत असताना फक्त एकच इलिमिनेट होत असेल आणि तिन्ही पर्याय बरोबर वाटतेत असं वाटत असेल तरीसुद्धा जवळजवळ त्या प्रश्नाला तुम्ही सोडून दिलेलं बरं राहील. बऱ्याच वेळा एक एका प्रश्नाचं उत्तर दोन पर्याय एलिमिनेट होत असेल त्यावेळेस तुक्का मारा. आता राहिलेल्या दोन पर्यायामध्ये म्हणजे एखाद्या प्रश्नाचं उत्तर चार पर्यायापैकी दोन पर्याय हे शंभर टक्के नाहीच असं ज्यावेळेस आपण मतावरती येतो त्यावेळेस राहिलेल्या दोन पर्यायामध्ये एक मी तुम्हाला महत्त्वाचा सिस्टम सांगतोय. जर समजा तीन आणि चार या दोन्हीबद्दल जर तुम्हाला कदाचित शंका वाटत असेल तर तुम्ही पर्याय चौथ्या नंबरचा पुढचा म्हणून निवडा. दोन आणि तीन यामध्ये जर साशंकता वाटत असेल तर तीन नंबर पर्याय निवडा. एक आणि दोन यामध्ये जर कन्फ्युजन वाटत असेल पर्याय नंबर तर दुसरा पर्याय निवडा. म्हणजे परीक्षा पद्धतीमध्ये असं पण असू शकतं, हे शंभर टक्के नाही, असू शकतं की पर्याय जो उत्तराचा पर्याय आहे तो पहिल्यांदा ठेवण्यापेक्षा थोडासा लपवण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. त्यामुळं तुम्हाला ज्यामध्ये कन्फ्युजन आहे त्या कन्फ्युजनमध्ये पुढचा पर्याय असण्याची पॉसिबिलिटी ही पन्नास टक्क्यापेक्षा जास्त असेल. एखाद्याबद्दल शंभर टक्के अंदाज कसल्याही प्रकारचा नाही आहे अशा प्रश्नाबद्दल कसल्याही प्रकारचा तुम्ही विचार करू नका. काहीच अंदाज येत नसेल अशाबद्दल काहीही विचार करू नका. दुसरी गोष्ट, एखाद्या गोष्टीमध्ये ऐंशी टक्क्याच्या आसपास किंवा सत्तर टक्क्यापेक्षा जास्त शुअर असाल तर तुम्ही करायला हरकत नाही. ज्या विद्यार्थ्यांचं साडेसहाशेपेक्षा जास्त मार्क्स पडणार आहेत अशा विद्यार्थ्यांना मध्ये मात्र तीन पर्यायामध्ये कन्फ्युजन असेल तर तुम्ही जाऊ नका. दोन पर्यायामध्ये कन्फ्युजन असेल तर तुम्ही जायला हरकत नाही. ज्यांना दोनशे स्कोअर मार येणार आहे अशा विद्यार्थ्यांना सुद्धा तुम्ही बऱ्याच वेळा आपण तुक्का कधी मारायला पाहिजे यावर पण अवलंबून आहे. पाचशे ऐंशी हा कट ऑफ गव्हर्नमेंटचा महाराष्ट्रातला आहे. ज्या विद्यार्थ्यांचं सेफ स्कोअर पाचशे ऐंशीच्या वर गेलेला आहे म्हणजे पाचशे नव्वदच्या वर गेलेला आहे अशा विद्यार्थ्यांनी दहापर्यंत तुक्का मारण्यास हरकत नाही.
दुसरा महत्त्वाचा मुद्दा, ज्या विद्यार्थ्यांना साडेपाचशे मार्क्स पडलेले असतील त्यांचं शंभर टक्के कन्फर्म प्रायव्हेट कॉलेज मिळू शकेल असं आहे. त्यांना गव्हर्नमेंटमध्ये जाण्यासाठी काही तुक्के मारण्याची आवश्यकता आहे. जर समजा तुम्हाला चारशे पन्नास मार्क्स पडत असतील तर तुम्हाला गव्हर्नमेंट बी एम एससाठी काही तुक्के मारू शकता. परंतु जर समजा तुम्ही दोनशेपर्यंत एकशे पन्नासच्या आसपास असाल तर तुम्ही तुक्के मारणं चूक आहे, कारण तुक्के मारण्याची पॉसिबिलिटी फार कमी बसणार आहे. एकंदरीत बऱ्याच वेळा एखादा तुक्का मारण्यासाठी किंवा एखादा आन्सर करेक्ट मिळण्यासाठी आपल्याला हंड्रेड पर्सेंट त्याचा अभ्यास असणं आवश्यक आहे आणि ते अभ्यास असेल तरच तुम्ही तुक्का मारायला पाहिजे किंवा उत्तर द्यायला पाहिजे असं म्हणणं आहे. हा पॅटर्न तुम्ही शक्यतो तुमच्या पद्धतीनुसार फॉलो करा. आमच्याकडून सांगल्यामुळे तुम्ही ते करताय असं काही समजू नका. एकंदरीत आपल्या सर्वांना नीट परीक्षेसाठी जे काही आपण गोष्टी सांगितलेल्या आहेत ह्या सर्वांसाठी फॉलो करण्याचा प्रयत्न करा. त्याचबरोबर एक महत्त्वाचा टॉपिक मी तुम्हाला या निमित्तानं सांगणार आहे की आपल्या सर्वांना नीट परीक्षेसाठी काउन्सिलिंगचं एक बुक आहे की जे बुक आपल्याला आपण career making guidance medical admission process गाईडलाईन्सचं M B B S, B M S, B U M S, B H M S, B U M S, physiotherapy, audiotherapy, त्याचबरोबर बी एस सी नर्सिंग आणि बी व्ही एस सी यांच्यासाठी ॲडमिशनसाठीच्या संदर्भामध्ये काउन्सिलिंगचं बुक आहे. प्रत्येक राऊंड वाईज कट ऑफचा डिटेल लेखाजोखा आम्ही ह्याच्यामध्ये मांडलेला आहे. आपण सर्व इन्फॉर्मेशनसुद्धा याच्यामध्ये दिलेलं आहे. काही जे काही दुसऱ्या राज्यातले सुद्धा एम बी बी एसचे कॉलेजेसचा कट ऑफ अभ्यास कसा, त्याचबरोबर कशा पद्धतीनं काउन्सिलिंगमध्ये आपण जायला पाहिजे या संदर्भातला डिटेल गोष्टी आपण यामध्ये सांगितलेल्या आहे. हे मागवायचं असेल तर तुम्हाला साडेचारशे रुपयाची कॉस्ट आम्ही ठेवले, ती आपण शंभर रुपये वजा करून साडेतीनशे रुपये आणि पोस्टेज पन्नास रुपये असे पन चारशे रुपये भरून आपण शंभर टक्के हे मागवू शकता. एवढंच या निमित्तानं सांगून आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देऊया परीक्षेसाठी आणि अशाच नवनवीन गोष्टीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.